नमस्कार मंडळी, शुभ दुपार. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. सर्वप्रथम सर्वांना शुभ संक्रांत. तर आज मी ramraksha अडतीस स्तोत्रांपैकी पुढील पाच श्लोक घेणार आहे. आराम कल्पवृक्षाणा वीराम सकला प्रधाम अभिराम श्रीलोकांना ram श्रीमान सनम प्रभू तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडलीक विशालाक्षो चीरकृष्णांजिनांबरो फलमूलो शिलोदांतो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथे तस्यो भ्रातरो ram लक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वाना श्रेष्ठो सर्वधनुष्यतां रक्षकुलनिहन्तारो त्रायेतानो रघुत्तमो आतसज्जधनुषा विषपृषा वक्षया शृंगनिसंगिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणवग्रत पति सदैव गच्छतां. सन्नद्ध कवची खड्गी चापबाणोधरो युवा रच्छं मनोरथस्माकं रामं पातु सलक्ष्मणा. त्यानंतर सोळा ते एकवीस या श्लोकांचा मराठी प्रमाण भाषेतील अर्थ मी तुम्हाला आत्ता सांगत आहे. सोळाव्या श्लोकाचा अर्थ असा आहे की रामस्तुती आहे याच्यामध्ये. श्रीराम हा कल्पवृक्षांचा जणू सुंदर बगीचाच आहे. सर्व आपत्ती घालविणारा व त्रैलोक्यात मनोहर असा तो श्रीमान आमचा रामप्रभू आहे. त्यानंतर सतरा, अठरा आणि एकोणीस या श्लोकांचे अर्थ त्यांनी एकत्रित दिलेले आहे. तर वयाने तरुण, रूपवान, सुकुमार, अतिशय बलवान, कमलपात्राप्रमाणे विस्तृत नेत्र असलेले, वल्कले आणि कृष्णाजीन हीच वस्त्रांप्रमाणे परिधान करणारे, कंदमूल फले भक्षण करणारे, जितेंद्रिय, तपस्वी, ब्रह्मचारी, सर्व प्राण्यांचे रक्षण करणारे, सर्व धनुर्धरांमध्ये श्रेष्ठ, राक्षसांच्या कुलांचा संहार करणारे व रघुकुलातील प्रमुख असे दशरथाचे पुत्र ram व लक्ष्मण हे दोघे बंधू आमचे रक्षण करो. विसाव्या श्लोकाचा अर्थ असा आहे, सज्ज धनुष्ये धारण करणारे, बाणांना हस्तस्पर्श करणारे व अक्षय बाणांचे भाते बाळगणारे ram लक्ष्मण माझ्या रक्षणाकरता मार्गामध्ये नेहमी पुढे चालोत. एकविसाव्या श्लोकाचा अर्थ असा आहे, निरंतर सज्ज असलेला, अंगात कवच घातलेला, हाती खडग आणि धनुष्यबाण धारण करणारा आमचा मूर्तिमंत मनोरथच की काय, असा लक्ष्मणासह गमन करणारा तरुण ram आमचे रक्षण करो. थोडक्यात काय, तर याच्यामध्ये रामाच्या सर्व रूपाचे, रामाच्या हातामध्ये कोणते कोणते शस्त्र होते त्या सर्वांचे वर्णन केलेले आहे. आणि असा हा तेजस्वी पुरुषार्थ असलेला ram आमचे सदैव संरक्षण करो हे मागणं केलेलं आहे या सोळा ते एकवीस श्लोकांमध्ये. तर अशा रीतीने सोळा ते एकवीस हे पाच श्लोक आज संपन्न झालेले आहे. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जय श्रीराम.